विरोधक म्हणतात गणेश नाईकांना चांगली कामे पचत नाहीत, पण गणेश नाईकला जे पटत नाही ते स्पष्टपणे बोलतो, अशा शब्दांचे बाण मारून वनमंत्री गणेश नाईक यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच विरोधक व युतीतील काही घटकांची विकेट काढली. गेल्या 10 वर्षात मनपाची अनावश्यक खर्चामुळे झालेली पिछाहट, शहरातील अनावश्यक गृहसंकुले, नागरिक सुविधांवर आलेला अतिरिक्त ताण, कोलमडलेली वाहतूक व्यवस्था, तिजोरी खाली होणे अशा व इतर अनेक विषयांवर नाईकांनी शतकीय फलंदाजी केली. 14 गाव समावेश यावर त्यांनी तुफान फटकेबाजी करीत ठाण्यात ही गावे समाविष्ट का करीत नाहीत, त्यांची स्वतंत्र पालिका बनविण्यात यावी असा ठाण्याच्या शिल्पकारांना टोला लगावला. काही वर्षापूर्वी मीच महासभेत हा ठराव मांडायला सांगितला होता. त्यावेळी सुविधांसाठी 500 कोटी लागणार होते, परंतु शासनाच्या वेळकाढू भूमिकेमुळे आज हा आकडा 6 ते 7 हजार कोटींच्या घरात जाणार आहे. आम्ही हा बोजा का उचलायचा? शहराच्या व विकास व नागरी सुविधांवर किती भार टाकणार? मी हे कदापि होऊ देणार नाही. आगामी पालिका निवडणुकीत भाजपची सत्ता येणार व मला विचारात घेतल्याशिवाय महापौर बसणार नसल्याचे त्यांनी ठणकावून सांगितले. दशरथ भगत यांनी व त्यांच्या टीमनी माझ्या वाढदिवसनिमित्त आयोजित केलेले 100हून अधिक समाजोपयोगी कार्यक्रमांबद्दल गणेश नाईक यांनी कृतज्ञता व्यक्त करून सर्वांचे कौतुक केले. आगामी पालिका निवडणुकांसाठी अनेक आमिष, आश्वासने यांचा पाऊस पडणार असून सर्वांनी सावध राहावे असा सल्ला त्यांनी दिला. आयोजक दशरथ भगत यांनी नेहमीच्या भाषण शैलीत बोलताना नामदार गणेश नाईक यांचा जीवन प्रवास मांडला. मोरबे धरण परिसर हे तीर्थक्षेत्र असून पाणी नसले तर माणूस जगू शकत नाही. मग तुमच्याकडे कितीही BHKचे फ्लॅट असो किंवा बंगले असोत, दादांनी हे धरण दिल्यामुळे याला श्री गणेश सरोवर असे संबोधण्यात यावे अशी प्रेमळ सूचना त्यांनी सभागृहाला केली. निशांत भगत यांनी जनता दरबारामुळे प्रेरणा मिळते असे सांगून हा उपक्रम दादांसाठी राबवत असताना दादा नावाची ऊर्जा कायम मिळत होती अशी भावना व्यक्त केली. तसेच संदीप भगत यांनी उपक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मदतीचा हात दिला त्यांचे आभार मानले. वयाच्या 75 वर्ष पूर्ण करणाऱ्या व लग्नाची 50 वर्ष झालेल्या ज्येष्ठ नागरिक व जोडप्यांचा धान्य तुला करून यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी वाढदिवस पंधरवाड्यातील 100 उपक्रमांची सचित्र माहिती देणारी आकर्षक पुस्तकरूपी स्मरणिका दादांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. सिडको एक्झिबिशन सभागृहात संपन्न झालेल्या सोहळ्याला मोठी उपस्थिती पाहायला मिळाली.
दशरथ भाऊ भगत यांच्या नेतृत्वाखाली निशांत भगत, संदीप भगत आणि त्यांच्या सर्व टीमनं या 15 दिवसामध्ये 101 उपक्रम केले, ज्याच्यामध्ये शैक्षणिक विभाग, आरोग्य विभाग, क्रीडा, सांस्कृतिक, शेतकरी, वृक्षारोपण, पर्यावरण असं एकही क्षेत्र ठेवलेलं नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी साथ घातली नाही, त्यांच्या अडचणी ओळखण्याचा प्रयत्न नाही केला. दिव्यांगांसाठी सुद्धा ETC मध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरवडा, सेवा पंधरवडा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकरता देशाच्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, तालुका, जिल्हा, मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहेत. परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत, निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवाडा त्यांनी साजरा केला. खरं म्हणजे इतका मोठा मी नाही आहे, परंतु प्रेम त्यांचा आहे, आघात आहे. भविष्यकाळामध्ये नवी मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा सेवा सप्ताह, सेवा पंधरवाडा त्यांनी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करीन.
दादा, तुम्ही आता 14 गावाचा विषय काढला तर काय म्हणून का आपल्या विरोधात किंवा कसं?
नाही नाही, हे बघा, मी 19 पासून आमदार होतो. ही 14 गावं ज्याला गावात इथं घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही की बाई अशा प्रकारची आम्ही गावं घेऊ काय. अरे शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारच्या मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा 14 गावांचा साधारणपणे 6,000 कोटीचा लोड या शहरावर टाकणं. मग आम्ही गणेशने काही आपल्या लोकांनी काय गणेश अमुकाचं या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत नाही, पटत नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या 14 गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या. बोगदा करा, त्यावेळेला 500 कोटी, आता त्याची किंमत झाली जवळ 6,000 कोटी. तर अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का पुढे अशी लादली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीला विरोध करेल. कोणाची आयमाय काढणं, कोणाचे पुतळे जाळणे, कोणाला दूषणं देणं अशा प्रकारची आमची इच्छा नाही.
युती होईल नाही होईल?
हे बघा, युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्याचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील. परंतु कार्यकर्त्याचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह करतो.
दादा,
तुम्ही आजही ठाम आहात की भाजपचाच महापौर होणार, हा विश्वास आज?
भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही. आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार. आता निवडणुका लागल्या ना, अष्टविनायक यात्रा, त्याच्यानंतर फार्म हाऊस, सगळीकडे अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोरगरिबांना त्यावेळेला 2000 5000 देतील, परंतु या गरिबांची वाट म्हणजे काही बिचारे भोले बाबडे त्याला बली पडतील. परंतु आजवर नवी मुंबई जनतेने हे कधी स्वीकारले. नवी मुंबई जनता जागृत आहे आणि नवी जनता आपलं कर्तव्य पूर्ण करेल.
कोणी अंगावर आलं तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे.
आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे? उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का? चला.
NEWS SHAHIचा आणखीन एक बेधडक, बिंदास आणि दिलखुलास रिपोर्ट.